पौराणिक धार्मिक संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या amravati शहराला कलंकित करणाऱ्या लज्जास्पद घटना घडतायत. कॅफेच्या नावावर सर्रास युवक युवतींना अश्लील चाळे करण्याकरता कॅफे मालक जागा उपलब्ध करून देत आहेत. कठोरा नाका परिसरातील फ्रोझन अँड डिलाइट कॅफेवर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पथकाने गुप्त माहितीवरून धाड घातली असता तेथून सहा ते सात जोडप्यांना रंगेहात ताब्यात घेतलंय.
शहरात महाविद्यालय परिसरात तसेच उच्चभ्रू सोसायटी मार्गावर असलेल्या कॅफेमध्ये अश्लील चाळे सुरू असल्याचं उघड झालंय. जास्त पैसे कमविण्याच्या नादात युवक युवतींना कॅफेत बसून अश्लील चाळे करण्यासाठी जागा दिली जात आहे. असे अनेक कॅफे गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत अनेक महिन्यापासून सुरू आहे. कठोरा नाका परिसरात असलेल्या फ्रोझन अँड डिलाइट कॅफे संचालक दीप किशोर वितोडे यांच्या दोन कॅफेतून पोलीस पथकाने सहा ते सात कपल ताब्यात घेऊन गाडगेनगर पोलीस स्टेशन आणण्यात आले. फ्रोझन अँड डिलाइट या कॅफेत हा किळसवाणा प्रकार सुरू असल्याची गुप्त माहिती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाला मिळाली. पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगडे, गाडगेनगर पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या नेतृत्वात शुक्रवारी दुपारी कॅफेवर छापा टाकण्यात आला. कॅफेत काही जोडपे अश्लील चाळे करीत असताना आढळून आले. पोलिसांनी फ्रोझन अँड डिलाइट कॅफे संचालक दीप किशोर वितोडे यांच्या दोन कॅफेतून जोडप्यांना रंगेहात ताब्यात घेतले.